हवामान विभागाने आज 27 मे रोजी मान्सूनसाठीचा एक सुधारित अंदाज दिलेला आहे. पहिल्या अंदाजात 105% पावसाचा अंदाज वर्तवलेला. यावेळेस अंदाज वर्तवताना हवामान विभागाने सांगितलं की यंदा ला निना किंवा अल्निनो येण्याची शक्यता नाही, तर IOD हा न्यूट्रल ते काहीसा निगेटिव्ह राहण्याची शक्यता, म्हणजे तटस्थ ते काहीसा निगेटिव्ह जाण्याची शक्यता आहे. आणि यंदा देशभरात सरासरीच्या तुलनेत 106% पाऊस, जो की सरासरीहून अधिक पाऊस आहे, तेवढा अंदाज सांगितला की जास्त पावसाची शक्यता आहे. मध्य भारतातही खास करून आपला महाराष्ट्र येतो, मध्य प्रदेश येतो, गुजरात येतो, तर या भागांमध्ये सुद्धा 106%हून अधिक पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आणि जर आपण पाहिलं की जून ते सप्टेंबर या कालावधीत तर मॉडेलनुसार हवामान विभागाच्या मराठवाडा विभाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, सरासरीहून जास्त पावसाचा अंदाज आहे. म्हणजे सर्वच जिल्हे आले मराठवाड्यातील, मध्य महाराष्ट्रातील, उत्तर महाराष्ट्रातील असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा अधिक पावसाचाच अंदाज या मॉडेलमध्ये दिसतोय. विदर्भातही पूर्व विदर्भ असेल किंवा पश्चिम विदर्भ, विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस, नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. तर कोकणातही गोव्यापर्यंत, इकडे बेळगाव, विजापूरचा भाग असेल, याही ठिकाणी सरासरीहून जास्त पाऊस जून ते सप्टेंबर या काळात पाहायला मिळेल असं हवामान विभागाने कळवले. यासोबतच जूनचा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आणि जूनच्या अंदाजामध्ये जर पाहिलं तर वाशिम हिंगोलीचा भाग आहे, परभणीचा भाग आहे, सोलापूरचे काही भाग आहेत, त्यानंतर पुण्याच्या पूर्वेकडील भाग असतील, सातारा कोल्हापूरचे घाटाकडील भाग, त्यानंतर नाशिकचे घाटाकडील भाग किंवा पालघरचा भाग आहे, रायगडचे काही भाग आणि या ठिकाणी भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये पाऊस जो आहे सरासरी इतकाच जूनमध्ये राहील असं हवामान विभागाने सांगितले. हा अंदाज हवामान विभागाचा आहे. जूनमध्ये काहीसा पावसाचा खंडसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावधगिरीनेच तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या. यासोबतच चंद्रपूरच्या आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये पाऊसमान हे सरासरी इतकं किंवा सरासरीहून थोडंसं कमीसुद्धा राहू शकते असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. बाकी राज्यातील उर्वरित सर्वच जिल्ह्यांमध्ये मग नाशिक, धुळे, नंदुरबार असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे बरेचसे भाग, धाराशिव, लातूर, नांदेडचे भाग असतील, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग असतील, बुलढाणा असेल, अमरावतीचे काय भाग असतील, या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस. मुंबई, ठाणे, पालघरचे राहिलेले भाग किनारपट्टीचे, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत जूनमध्ये चांगल्या पावसाचा, जास्त पावसाचा अंदाज आहे. बेळगाव, विजापूरकडे सुद्धा जास्त पावसाचाच अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.